नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, आम्ही आलेले आहे बघा सिडको या ठिकाणी बघा फिरण्यासाठी. बघा बघा, हा एकदम छान असं परिसर आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी आमचा सुमित इथं बसलेला आहे. बोलो सुमित. बघा, सुमित इथं बसलेली आहे. तब्येत त्याची बरी नाही तरी इथं फिरण्यासाठी आलेली आहे. आणि बघा, खेळून थोडा थकला आहे. स्केटिंग बघा, हे स्केटिंगचे टोपलं आहे, म्हणजे हे मार न लागण्यासाठी. बघा मित्रांनो, तुम्हाला हे सिडकोचं आहे ना परिसर दाखवतो. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, इथे सुंदर एकदम झाडं मस्त आहेत. बघा, इथे या ठिकाणी आहे ना खूप गर्दी असते. संध्याकाळी 5 ते 6 या दरम्यान लोक फिरायला येतात. बघा, हा बघा परिसर बघा, कंपन्या कंपन्या तिकडे आहेत. बघा इकडं हा रोड बघा, तुम्हाला दाखवतो परिसर इकडे आहे. बघा असं हा रोड बघा, पाहू शकतो या ठिकाणी. चलो आ जाओ. बघा, सुमित या लागलाय बघा इथं. चला चला, हळू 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 हळू, वर वर पण वरती पण कर. बघा.
उंदीर बघा.
अरे, उंदीर मेलेला. लय घाण आहे. वरती कोण करते?
घरी चला ना आता, काय पाऊस.
बघा, आम्ही आलेले आहे. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. हा मागचा परिसर तुम्हाला दाखवतोय बघा. हा बघा, अतिशय सुंदर वातावरण आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी. हे बघा, सुंदर खूप खड्डा इथं, लई मोठा खड्डा आहे या ठिकाणी. त्या खड्ड्यामध्ये बोलो बोलो कुछ तो बोलो, यहाँ थक गया बैठा है यो.
कुत्रा आपला अंगावर यायचं पागल.
कुत्र्याचा आवाज काढतो बघत आता. कुत्रे जवळ आहेत, बघू येतं का नाही तरी माझा गळा बसा. ये ये.
घेऊन चाललं तुम्हाला.
चला ना
बघा, कुत्रे पळालेले आहे बघा, तिकडे गेलेले आहे कुत्रे. बघा, पाहू शकता या ठिकाणी पळाला ना ते. माझा गळा बसलेले आहे तरी तुम्हाला आम्ही आवाज काढून दाखवतो आहे. बघा, गळा लय बसलेले आहे रे ते हो.
चला ना घरी.
ये ना इकडे, आली इकडे.
मी येईना.
बघा मित्रांनो, या इथं बघा, हे ये ना इकडे, हे बघ, एकदम हिरवळ आहे. ये. ये ना इकडे ये. रेलवे अधिकारी मिथुन चक्रवर्ती के पास चले जाते कि भाई आपकी आवाज़ में रेलवे के अलाउंस पर बोलते हो, तो रेलवे की अलाउंस किस तरह करेंगे मिथुन चक्रवर्ती? अरे मालमाल टू काचीगुड़ा जाने वाला एक्सप्रेस प्लॉट नंबर 2 पर आएगा. Full pant full ticket, half pant half ticket, no pant no ticket. ऐसा नहीं बाबा, नहीं चल फुट, समझे नहीं समझे कोई बात नहीं. बघा. बघा, सुमित तिथे खेळायला. अरे पळ घे अजून, खेळ की अजून दुसरा व्हिडिओ होते. हा
चला चला घरी आता.
का? बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आला तर लाईक करत जा, शेअर करत जा.
पाहून जाऊ चल.
किती मिनटं झालेत?
टाइम मग आता.
हा मग मोठा तर बहुतेक. बघा, खूप आभाळ आलेले आहे. बघा इकडे बघा, पाहू शकता या ठिकाणी.
ओय कुठे चल.
बोल की तू, लाईक करा, शेअर.
मी बोल ना आता. तुम्ही
बोल बोला बोला सुमित, बोल बोल.
मित्रांनो,
हो का मित्रांनो, बघा, हात काढ बाजूला, स्टेरिंग स्केटिंग दाखव.
टायरेवाले.
बघा, इथे किती टायर वाली आहे?
चार. हे काय बघा, एक, दोन, तीन, चार. हे पण चार आहे.
बोल, तब्येत बरी नसल्यामुळं मी आज खेळू शकत नाही म्हणून.
तुम्ही बोला आता.
बघा, सुमितची तब्येत जी आहे ना आज बरी नाही आहे, त्याच्यामुळं तो थोडा बोर झालेला आहे. बघा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.
Bye.